K N H News twenty-four.
परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडेंचा एमआयडीसी के के रेंज भागात वाळू तस्करीवर छापा. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वामध्ये विशेष पोलीस पथक दिवसेंदिवस अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर छापे टाकत असून अवैध धंद्याला पायबंद करत आहेत. अशातच वृत्त मिळते की जिल्हा पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने M I D C police ठाण्याच्या के के रेंज या ठिकाणी अवैध गौण खनिज उत्खनन वाहतुकीवर छापा टाकल्याची माहिती मिळते. या छाप्यामध्ये चार डंपरसह आठ ब्रास वाळू जप्त करण्यात आली आहे. यामध्ये एकसष्ट लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर घटनेत एकूण सात आरोपींविरोधात M I D C police station येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईबाबत पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी अधिक माहिती दिली आहे. या धडक कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. K N H news twenty फोरसाठी प्रवीण गायकवाड.
नमस्कार, मी परीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकाने M I D C police station हद्दी अंतर्गत असणाऱ्या के के रेंज, नांदगाव शिवार, तालुका जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी काही इसम हे अवैधरित्या वाळूचा उपसा तसेच वाळूची वाहतूक करतानाची माहिती आम्हाला कळाली. माहिती कळाली असता आमच्या पथकाने रात्रभर तिथे लपून राहून पहाटे हे इसम वाळूचा उपसा करण्यासाठी व वाहतूक करण्यासाठी आले असता आमच्या पथकाने त्यांच्यावरती छापा टाकला असता आम्हाला एकूण चार डंपर त्या ठिकाणून आम्हाला मिळाले. तसेच आठ ब्रास वाळू आम्ही ताब्यात घेतलेली आहे. तसेच सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे, त्यापैकी एक आरोपी आमच्या ताब्यात आहे. असे मिळून आम्ही एकूण एकसष्ट लाख दहा हजाराचा मुद्देमाल जप्त करून या आरोपी विरुद्ध M I D C police station अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्यात अवैध धंद्यावर चालू राहील. धन्यवाद.